Hello student, welcome to our channel Anshuta teaching marathi. आज आपण पाहणार आहोत आरोग्य सेवकचे जे रिझल्ट आहेत त्यांच्याबद्दल. मागील आठवड्यामध्ये आरोग्य सेवक चाळीस टक्क्याचा रिझल्ट आला होता आणि आत्ता आरोग्य सेवक पन्नास टक्के नॉन पेसाचे जे रिझल्ट आहेत ते आले आहेत. तर आपण ते रिझल्ट पाहणार आहोत. तर हा जो रिझल्ट आहे ना तो जिल्हा परिषद उस्मानाबादचा आहे. तर असं जिल्हावाईज प्रत्येक वेगवेगळे लिंक येत आहेत, जिल्हावाईज रिझल्ट लागत आहेत हळूहळू सगळे. तर हा जिल्हा परिषद उस्मानाबादचा रिझल्ट आहे आणि या रिझल्टमध्ये बघा कंबाईन रिझल्ट लागलेला आहे, स्पेसिफिक कॅटेगरी वाईज रिझल्ट लागलेला नाही आहे. तर त्यात जाऊन तुम्ही तुमचा रोल नंबर आहे का चेक करा. सगळ्यात पहिल्यांदा काय येतं आहे, रोल नंबर दाखवला जातो आहे, तुमचा रोल नंबर काय आहे तो बघायचा आहे. नंतर तुमचं रजिस्ट्रेशन नंबर काय आहे ते दिलेलं आहे. नंतर तुमचं जे कॅटेगरी आहे तुमची काय असेल, ओपन असेल, ओ बी सी असेल, N T, S C, S T काही जे असेल ते आहे. नंतर जे आहे तुमचं जेंडर दिलं आहे, तुम्ही मेल आहात, फिमेल आहात किंवा वॉटेवर काय. नंतर डेट ऑफ बर्थ दिलेली आहे. नंतर तुमचं नाव आहे आणि नंतर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की तुमचा स्कोअर दिलेला आहे. स्कोअरमध्ये बघा तुम्ही ह्याच्यामध्ये मराठीला तुम्हाला किती मार्क्स आलेत, इंग्लिशला तुम्हाला किती मार्क्स आलेत, जनरल नॉलेजला तुम्हाला किती मार्क्स आलेत, नंतर रिझनिंग अँड न्यूमेरिकल ॲबिलिटीचे जे क्वेश्चन्स होते त्याला तुम्हाला किती मार्क्स आलेत आणि टेक्निकल नॉलेज टेस्ट तांत्रिक क्वेश्चन्स त्याला किती तुम्हाला मार्क्स आलेत ते आहे. आणि त्याचं नंतर टोटल दिलेलं आहे की किती टोटल मार्क्स आलेत तुम्हाला. आणि नंतर तुमचं हायर क्वालिफिकेशन काय आहे ते एक दिलेलं आहे. नंतर मिनिमम क्वालिफिकेशन काय आहे रिक्वायर्ड ते दिलेलं आहे आणि तुमचे मार्क्स दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण बघू शकता की रिझल्ट जो आहे तो ही फक्त सिलेक्शन लिस्ट म्हणजे की रिझल्ट लागलेली लिस्ट आहे. तर आता काही जणं बोलतील की आम्ही एक्झाम दिली होती आणि आमचा रिझल्ट नाही आला किंवा ह्या लिस्टमध्ये आमचं नाव नाही आलं. तर I B P एसचा जो क्रायटेरिया असतो ना त्याच्यानुसार ॲटलिस्ट तुम्हाला फोर्टी फाय पर्सेंट मार्क्स आले पाहिजेत, म्हणजेच की नाईंटी मार्क्स तरी तुम्ही स्कोअर केलं पाहिजे, तरच तुमचं या लिस्टला नाव येतं, अदरवाईज तुमचा रिझल्ट लागणार नाही. हे I B P एसचं तुम्ही लक्षात घ्या. हा रिझल्ट आहे जिल्हा परिषद उस्मानाबादचा. ज्यांनी ज्यांनी जिल्हा परिषद उस्मानाबादसाठी अप्लाय केलं होतं किंवा एक्झाम दिले त्यांनी बघून घ्या तुमचा रोल नंबर आहे का याच्यामध्ये, तुमचं नाव आहे का याच्यामध्ये.
आणि हो, जर तुमचं कोणत्या म्हणजे जर तुमचं या लिस्टला नाव आलं असेल किंवा सिलेक्शन झालं असेल तर प्लीज कमेंटमध्ये कोणत्या जिल्हा परिषदला तुमचा सिलेक्शन झालं आहे, कोणत्या ह्याच्यामध्ये तुमचा नंबर लागलेला आहे ते प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवनवीन झेड पीच्या वेगवेगळ्या पदांचा रिझल्ट जाणून घेण्यासाठी किंवा वेगवेगळ्या पदांची माहिती किंवा पदांच्या ज्या पदभरतीच्या जाहिराती आहेत ह्या जाणून घेण्यासाठी स चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे जे फ्रेंड्स आहेत ज्यांनी एक्झाम्स वगैरे दिलेले आहेत, ज्यांना हे रिझल्टची माहिती पाहिजे असेल त्या लोकांपर्यंत ही लिंक शेअर करा. आणि प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.